600 कोटीचा भूखंड 1 रुपयाला, हा काय? ईडी कुठे आहे? सीबीआय कुठे आहे? या माणसाला ताबडतोब अटक केली पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी याला महसूल मंत्रीपद दिलं, हा मोठा गुन्हा आहे. भ्रष्टाचारांना पाठीशी घालतात, राज्य लुटणाऱ्यांना मंत्रिमंडळात घेतात. बावनकुळे, तुम्ही उत्तर द्या. 600 कोटीचा भूखंड 1 रुपयाला घेतलाय तुम्ही, 1 रुपया किमतीला. आम्हाला मिळेल का? हा कसला बालिशपणा सांगताय तुम्ही? कसला? अरे छोडो, बावनकुळे कोण आहे यार? क्या है बावनकुळे? बावनकुळे, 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 रावणकुळे है ये.
आज आदरणीय बावनकुळे साहेब राज्याचे महसूल मंत्री आहेत, एक यशस्वी प्रदेश अध्यक्ष आहेत. भारतीय जनता पक्षाला त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेमध्ये फार मोठं यश मिळालेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला या संजय राजाराम राऊतनी आपल्या स्वतःच्या मालकाचा पक्ष संपवला, उद्धव ठाकरेला आज रसातळाला घेऊन गेलेला आहे. आणि दुसऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुझ्यासारख्या विदूषकाला अजूनपर्यंत उद्धव ठाकरेंनी का पाळलेला आहे, हा प्रश्न कधीतरी उद्धव ठाकरेंनी स्वतःला विचारावं.